आपलं मूल समलैंगिक आहे हे कळाल्यावर पालकांचं काय होतं?
मी गे, लेस्बियन हे शब्द कधी ऐकले नव्हते. त्यावेळेस मला खूप धक्का बसला होता. पण माझी मानसिक स्थिती त्यावेळी इतकी ढासळलेली होती, मी त्याच्यातून बाहेर पडायला मला जवळजवळ 5-6 वर्ष लागली.
आपल्या मुलांच्या लैंगिकतेबद्दल जर प्रश्न असतील तर पालकांनी नक्की काय करावं?
जी मुलं जे सांगतात ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्या आणि त्यांना विश्वासात घ्या आणि ते जे सांगतात त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा.
समाज समलैंगिक जोडीला स्वीकारतात का?
की माझ्या मुलांनी कोणालाही फसवलेलं नाही.
ज्योतिषाकडे जाऊन लैंगिकतेचे प्रश्न सुटतात का?
आपल्या मुलाला आपण नको तो मानसिक त्रास दिला. उलट म्हणजे मी त्याला इतकं माझ्या मनात काही यायला लागलं, हा अमेरिकेत आला म्हणून असं झालं. म्हणजे त्याच्यानंतर मग पत्रिका दाखवणं किंवा ते कुठल्या तरी ज्योतिषाकडे जाणं हे पण प्रकार केले.
या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देत आहेत सुषमा समुद्रे, केवळ maxwomanवर. पाहायला विसरू नका.